या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सोलापूर महानगरपालिकेचा भोंगळ कारभार श्रीकांत गायकवाड यांच्या पाठपुराव्यामुळे उघडकीस आलाय. घोंगडे वस्ती परिसरात असलेल्या अंडरग्राऊंड केबल घालण्याचं काम वेळेत पूर्ण न केल्यानं इनोव्हेशन इंजिनियर अँड कॉन्ट्रॅक्टर्स या मक्तेदारांची अनामत रक्कम जप्त करत त्याला काळ्या यादीत टाकण्याचे आदेश देण्यात आले. असं असतानाही पालिकेचे अधिकारी कागदी घोडे नाचवत ठेकेदाराला दंडात्मक कारवाई करून वाचवण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचा आरोप तक्रारदार श्रीकांत गायकवाड यांनी केला. पालिकेच्या हद्दीत शाब्दीनगरमध्ये बेकायदेशीर काम न करता रक्कम उचलण्यात आली. तसेच घोंगडे वस्तीतील विद्युत अंडरग्राऊंडचं काम ठेकेदारानं घेतलं असताना कुलमुखत्यार पत्र देऊन सब कॉन्ट्रॅक्टर कानडे यांना देऊन नियमभंग केला. दिलेल्या मुदतीत काम पूर्ण झालं नाही, त्यामुळे कंपनीला काळे यादीत टाकून रक्कम जप्त करावी अशी मागणी गायकवाड यांनी केली आहे. याबाबत अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी तातडीने कारवाई करावी अशी विनंती गायकवाड यांनी केली.
राहणार एनजी मिलचा. मी मागील 2 महिन्यापासून सोलापूर महानगरपालिकेतील एका भ्रष्टाचारी मक्तेदाराच्या बोगस डॉक्युमेंट्सबद्दल आयुक्तांकडे अर्ज दिलो होतो, चौकशी करा त्याची म्हणून. मग त्या आयुक्तांकडे अर्ज दिल्यावर आयुक्त साहेबांनी कारंजे साहेबांना आदेश दिला, याची चौकशी करून माझ्याकडे व पूर्ण फाईल पुटअप करा म्हणून. मग कारंजे साहेबांना मी विचारणा केली असता की पेंटर साहेबांनी खालचे PHEचे लोक फाईल दिलेले आहेत, आज आयुक्त साहेबांशी चर्चा करून मी पुढचा आदेश देतो तुम्हाला, काय होईल कारवाई ते सांगतो म्हणले होते. मग परंतु मी पुन्हा एकदा गेलो, साहेब काय झालं त्याचं कारवाई करायचं, तरीसुद्धा कारंजे साहेबांनी एकच निर्णय दिला, आयुक्त साहेबांना भेटतो आणि त्याचा निर्णय सांगतो, हेच सांगतायत. परंतु त्या मक्तेदारावर कारवाई होत नाही आहे. एक वर्गडन 17,65,000, 65,000चा वर्गडन आहे डुप्लिकेट, जाग्यावर कामच नाही आहे, त्या वर्गडनाचा उपयोगच नाही. त्या वर्गडनवर त्यांनी मक्ता मिळवलेला आहे. शाब्दीनगर येथील ड्रेनेज लाईनचं 23 लाखाचं टेंडर त्यांनी पात्र झालेलं आहे डुप्लिकेट वर्गडन देऊन. त्या वर्गडनाचे चौकशी लावलेली आहे, तरीसुद्धा त्याच्यावर कारवाई होत नाही. मागील 2 वर्षाखाली घोंगडे वस्ती परिसर येथील एक इलेक्ट्रिक टेंडरचे अंडरग्राउंडिंग केबल लाईन घालण्याचे टेंडर झाले होते. त्यामध्ये इनोग्रेशन कंपनी पुण्याची कंपनी आहे, त्यामध्ये मक्तेदार इनोग्रेशन या मक्तेदाराने पॉवर ऑफ पॅटर्नी आकाश उत्तम कानाडे या फर्मच्या नावाच्या मक्तेदाराला पॉवर ऑफ पॅटर्नी देण्यात आली होती. कोर्टाच्या आदेशानुसार काम जागेवरही नाही केल्यावर, जागेवर पूर्ण जर नाही झालं तर ते मक्तेदारावर कारवाई करण्यास पात्र राहतील असे मक्तेदाराला सांगितलं होतं, परंतु त्यांनी इनोग्रेशन कंपनीवर कारवाई केले ब्लॅक लिस्टची. परंतु आकाश उत्तम कानार्डे हे पॉवर ऑफ पॅटर्नी घेतले होते, त्यांच्यावर खरं तर त्या काळ्या यादीत घालण्याचे नाव याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आकाश उत्तम कानाडेवर, परंतु झालेले आहे इनोग्रेशन कंपनीवर. ते खरं तर ब्लॅक लिस्टमध्ये घालायचं. कुलमुखत्यार या कायद्यानुसार कोर्टाचा कायदा बघितलं तर कुलमुखत्यार ज्यांनी दिलेला आहे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आयुक्त साहेबांना 10 वेळा मी भेटलोय, आता जवळजवळ 5वं 6वं माझा अर्ज आहे. माझी एक आयुक्तांना नम्र विनंती आहे, अशा बोगस मक्तेदाराला ब्लॅक लिस्टमध्ये घालावं व सोलापूर महानगरपालिकेला फसवणूक केलं म्हणून 420चा गुन्हा दाखल करावा, ही नम्र विनंती आहे.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.